दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
सिंधुदुर्ग अकॅदमीच्या सेजल शारबिद्रे या विद्यार्थिनीने अभूतपूर्व यश संपादन केले. सेजल शारबिद्रे हिचा IIT Gandhinagar, Gujarat येथे प्रवेश निश्चित झाला आहे. हा प्रवेश जिल्ह्यातून एकमेव IITमध्ये प्रवेश असल्याची माहिती अकॅदमीच्या वतीने देण्यात आली आहे. या यशाबद्दल सिंधुदुर्ग अकॅदमीच्या वतीने सेजल शारबिद्रे यांचा सत्कार करण्यात आला. मुंबई गोवा महामार्गावर ओरोसवाडी हुमरमळा येथे पुष्पसेन ज्ञानपीठ अर्थात इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant Junior College of Science यांच्या सिंधुदुर्ग अकॅदमीने अल्पावधीतच यशस्वी झेप घेतली आहे. Sindhudurg Academy IIT, JEE, NEET, MHT CET, state board यासारख्या कोर्सेसना योग्य मार्गदर्शन देते. त्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणीचे तज्ज्ञ मार्गदर्शक विद्यार्थ्यांना घडवितात. अचूक मार्गदर्शन व 100% निकालामुळे सिंधुदुर्ग अकॅदमीकडे विद्यार्थ्यांचा कल सिंधुदुर्ग अकॅदमीकडे वाढत आहे. या सिंधुदुर्ग अकॅदमीची विद्यार्थिनी सेजल शारबिद्रे हिने यश संपादन केले म्हणून तिचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्था अध्यक्ष श्री भूपतसेन सावंत, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सेजलच्या यशाबद्दल अभिनंदन केले. तसेच तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Number 1 Nirdhar news, Oros.